तर सगळ्यात पहिला माझा असा प्रश्न आहे की सरकारकडून विरोधी बाकावरच्या खासदारांवर जी कारवाई करण्यात आली आहे त्याकडे तुम्ही कसं बघताय आज?
हे अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर लोकशाहीच्या दृष्टीनं हा काळा दिवस आहे आणि जरी सरकार याला अमृतकाळ म्हणत असलं तरी खरं तर लोकशाहीच्या दृष्टीनं हा विषकाळ आहे.
बोला सर.
विरोधकांचा आवाज दडपला जातोय.
हम्म.
सरकारला त्यांच्या मनमानीप्रमाणे कारभार चालवायचा असं स्पष्ट दिसतं.
एवढ्या मोठ्या संख्येने संसदेबाहेरचा रस्ता दाखवलाय, देशाच्या संसदीय इतिहासातला हा पहिलाच प्रसंग आहे. नेमके काय आरोप ठेवण्यात आले ठेवण्यात आलेत?
आरोप हेच ठेवण्यात आले की सभागृहात गोंधळ घातला. आता याच्यामध्ये विरोधी पक्षाची एक सामूहिक मागणी होती की संसदेच्या सुरक्षेमध्ये जी गोष्ट घडली, जी चूक घडली त्याविषयी गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आणि मी आणि आमच्या गटनेत्या सुप्रियाताई सुळे आमची मागणी होती की कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी आणि कांदा प्रश्नावर चर्चा व्हावी. पण यामध्ये गदारोळ केला असं आरोप ठेवून हे निलंबन करण्यात आलं.
सर, विरोधी पक्षाकडून असं होतंय की संसदेवर जो हल्ला झाला त्या विरोधात निदर्शने केली गेली, हा आरोप केला जातोय सत्ताधाऱ्यांकडून.
पण मी तेच म्हणालो ना आपल्याला की एक सामूहिक मागणी होती.
हम्म.
संसदेवर हल्ला म्हणण्यापेक्षा संसदेमध्ये ज्या पद्धतीने संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेतली जी त्रुटी समोर आली, या त्रुटीच्या संदर्भात गृहमंत्र्यांनी चर्चा करावी ही सामूहिक मागणी होती. आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्याचबरोबर मी आणि सुप्रियाताई सुळे यांची मागणी अशी होती की कांद्याच्या निर्यात बंदी कांद्याची लवकरात लवकर उठवावी आणि कांदा प्रश्नावर सुद्धा चर्चा व्हावी.
या घटनेनंतर मोदींनी एक वक्तव्य केलंय की विरोधक हे आता सध्या चुकीच्या भूमिकेमध्ये आहेत, याविषयी काय सांगाल?
माननीय पंतप्रधानांविषयी वेगळं काय बोलणार, पण माननीय पंतप्रधानांनी जर त्यांच्या सहकाऱ्यांनी ही सूचना दिली असती,
हम्म.
पण विरोधक चर्चा मागत होते आणि ही चर्चा करायला
त्याच्यानंतर त्यांनी असंही म्हटलंय की कोणाचाही सहभाग असो किंवा नसो, आमचा सहभाग असेल, विरोधकांना मुद्दाम टार्गेट केलं जातंय का असं या वक्तव्यावरून तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के विरोधकांना हे मुद्दाम टार्गेट केलं जात आहे. यामध्ये खरी तर जबाबदारी ही सरकारची होती. या पद्धतीनं जर सरकारच्या संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी राहून गेली असेल तर त्याविषयी नेमकी काय चौकशी सुरू आहे? ज्या खासदारांच्या पासवर ते तरुण आले होते त्या खासदारांवर काय कारवाई केली गेली, काय चौकशी केली गेली, त्यातून काय निष्पन्न झालं, हे संसदेसमोर ट्रान्सपरंटपणे मांडणं हे सरकारचं कर्तव्य होतं.
हम्म. हम्म. नक्कीच. मग सर, ह्याच्या पुढे काय म्हणजे तुमची भूमिका काय असेल?
आम्ही आज कांद्याचा प्रश्न उचलण्याचा प्रयत्न केला आणि याच्यावर सरकार चर्चा करायला तयार नाही, तर कांद्याचा प्रश्न घेऊन आम्ही आता रस्त्यावर उतरणार आहोत. आणि त्याचबरोबर ही जी लोकशाहीचीच गळचेपी सुरू आहे सरकारकडून, त्या विरोधात सुद्धा आवाज उठवलाच जाईल रस्त्यावर.
चालेल सर, sarkarnamaशी गप्पा मारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.